Hello everyone, welcome back to my channel Nilam Kitchen and Homemaker. तर आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे टेस्टी असे चिकन ग्रेव्ही मसाला. त्याआधी चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला सुरुवात करूया. त्यासाठी मी इथे लसूण, आलं, खोबरे, कोथिंबीर आणि चवीसाठी 2 मिरच्या आणि अर्धा कट केलेला कांदा घेतलेला आहे. आता मी तव्यावर थोडंसं तेल टाकून त्यामध्ये अद्रक आणि खोबरं आणि त्यामध्ये कांदा आणि 2 मिरच्या याला मी छान असं फ्राय करून घेणार आहे. तुम्ही बघू शकता हे तयार झालेलं आहे आणि फ्राय झाल्यावर याला मी मिक्सरमधून ग्राइंड करून घेणार आहे. आणि तव्यावर मी अर्धा चम्मच खसखस, अर्धा चम्मच मोहरी आणि अर्धा चम्मच जिरा घेणार आहे आणि याला छान असं भाजून घेणार आहे. आणि यामध्ये टाकणार आहे त्यामध्ये लसूण, बारीक कट केलेला कोथिंबीर आणि याला ग्राइंड करून घेणार आहे. अशा प्रकारे हा मसाला झालेला आहे. तुम्ही बघू शकता किती छान असा बारीक मसाला तयार झालेला आहे. आता मी कढईमध्ये 2 चम्मच ऑइल घेतलेले आहे. त्यामध्ये मी हा मसाला घालणार आहे. इथे मी हा मसाला 4 चम्मच घालणार आहे. याला छान असं मिक्स करून घेणार आहे.
याला तेलामध्ये छान असं फ्राय होऊ द्यायचं आहे. आणि आता मी यामध्ये 1 छोटा चम्मच मीठ चवीप्रमाणे, 1 छोटा चम्मच धनिया पावडर, 2 ते 3 छोटे चम्मच मिरची पावडर आणि अर्धा चम्मच हळद, 1 छोटा चम्मच चिकन मसाला घालून याला मी छान अशा प्रकारे मिक्स करून घेणार आहे. याला 1 ते 2 मिनिटे तेलामध्ये फ्राय होऊ द्यायचं आहे. अशा प्रकारे हे बघा किती छान असं तयार झालेलं आहे. हा मसाला छान तयार झाल्यावर याचा छान टेस्ट येते. इथे मी शिजवलेले चिकन घेतलेले आहे, हे मी यामध्ये घालणार आहे आणि हे पूर्ण एकत्र करून घेणार आहे. पूर्ण मिक्स झाल्यावर यावर मी थोडासा कोथिंबीर टाकणार आहे आणि याला 1 ते 2 मिनिटं मीडियम फ्लेमवर शिजवून घेणार आहे. अशा प्रकारे टेस्टी चिकन ग्रेव्ही मसाला तयार झालेला आहे. एक वेळ नक्की ट्राय करून बघा. आणि अशाच सोप्या सोप्या रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना आणि फॅमिलीला शेअर करायला विसरू नका. Bye bye.